श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माघी गणेश जयंती म्हणजे तरी काय? तर माघी गणेश जयंती म्हणजेच या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो असे म्हणतात. मग या दिवशी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे का, व्रत करायचे आहे का, तर ते कसे करायचे? तर आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा असतात त्यांची पंचामृताने स्नान करून आपल्या देवघरामध्येच त्यांची मांडणी करायची आहे. मांडणी केल्यानंतर त्यांना लाल फुलं आणि हराळ तुम्हाला वाहायची आहे. मनोमन गणपती बाप्पांना कायम तुमच्यासोबत राहण्याची विनंती तुम्हाला करायची आहे आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण तुम्हाला करायचे आहे. हे किती वेळा करायचे? तर तुम्ही 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा करू शकता. जेवढा वेळ शक्य असेल तेवढे तुम्ही आवर्तन गणपती अथर्वशीर्षाचे करू शकता. सोबतच लहान मुलं सोबत असतील तर त्यांनाही तुमच्या जवळ बसून गणपती अथर्वशीर्षाचे पठण किंवा गणपती स्तोत्राचे पठण करा. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता असल्याकारणाने कायम आपल्या मुलांवर, आपल्यावर त्यांचा वरदहस्त राहावा अशीच विनंती आजच्या दिवशी त्यांना करावी. शिवाय आपल्या ज्याही कोणत्या समस्या असतील, संकट असतील ते सोडवण्यासाठी सुद्धा त्यांना विनंती करावी. कारण गणपती बाप्पा फक्त बुद्धीचेच देवता नसून संकटहर्ता आहेत. म्हणून सर्व संकटांचे नाश करणारे असे हे विघ्नहर्ता जर का आपल्या पाठीशी असतील तर कुठल्याही आणि कसल्याही प्रकारचे संकट आपल्यावर राहणार नाही. म्हणून आवर्जून गणपती बाप्पांची सेवा, आराधना आणि छोटे मोठे उपाय आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे की गणपती बाप्पांची सेवा झाल्यानंतर आरती तुम्हाला करायची आहे आणि नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांसाठी त्यांच्या आवडीचे मोदक, मग ते कुठल्याही प्रकाराचे का असेना, ते मोदक तुम्हाला करायचे आहे. शक्य झाल्यास जवळच्या गणेश मंदिरात जाऊन या, पण तिथे जर का जास्त गर्दी असेल तर आपल्या घरच्याच गणपती बाप्पांची सेवा आराधना केली तरी चालते, काहीही फरक पडत नाही. याशिवाय आजच्या दिवशी अनेक जण काय करतात, गणपती अथर्वशीर्षाचे पठण करताना गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर करतात किंवा गणपती बाप्पांवर पाण्याचा अभिषेक करून म्हणजेच अखंड पाण्याचा अभिषेक करून सुद्धा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करतात. गणपती अथर्वशीर्षासोबतच तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. तो मंत्र तुम्ही 16 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणजेच एक माळ म्हणू शकता. तो मंत्र काही असा आहे की ओम गं गणपते नमः या मंत्राचा शक्य तेवढा जाप तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. कारण शास्त्र असं सांगतं की आजच्या दिवशी जोही गणपती बाप्पांची सेवा आराधना करतो ते सेवा गणपती बाप्पांपर्यंत लवकर पोहोचते. कारण आजच्या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीतलावर स्वतः हजर असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. अशा प्रकारे माघी गणेश जयंती अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. ज्यांना व्रत करायचे आहे त्यांनी काय करायचे आहे, तर जे व्रत करतात त्यांनी गणपती बाप्पांची अशीच मांडणी देवघरामध्ये करावी किंवा पाटावर करावी. सोबतच कळस मांडावा आणि गणपती बाप्पांची मूर्ती तेथे ठेवावी. लाल फूल, अक्षता आणि हराळ गणपती बाप्पांना वाहून तुम्हाला गणपती बाप्पांची जे जे गणपती बाप्पांचं जन्मकथा आहे ती आजच्या दिवशी वाचायची आहे आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे. एक वेळ जेवण करून गणपती बाप्पांना नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आवर्जून गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक तुम्हाला करायचे आहे. ही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने व्रतकथा तुम्हाला करायची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.